नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माझ्यासोबत आज आहे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय भारत दिघोळे सर. सर, आज आपण इथे जमलेलो आहोत जी एशियातली सर्वात मोठी बाजारपेठ म्हटलं जातं लासलगावला. काय हेतू आहेत इथल्या तुमच्या सभाचा आणि जे आजकाल जे प्रचंड असं कांद्याच्या बाजारभाव जो तुटलेला आहे, शेतकऱ्याला म्हणजे त्याच्या उत्पादन खर्चापेक्षा कमी भावात कांदा विकावा लागतो आहे, ही खरंच शोकांतिका आहे. त्याच्यासाठी तुमची काय पावलं आहेत, काय धोरणं आहेत?
आज आपण बघा, 28 जुलै, आज सोमवार. आज आपण आशिया खंडातली सर्वात मोठी जी बाजार समिती आहे, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं पूर्ण महाराष्ट्रातील कांदा संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर शेतकरी बांधव आहे, कांदा उत्पादक शेतकरी. आणि सध्याच्या परिस्थिती गेल्या अनेक महिन्यांपासून जो कांद्याला दर मिळत नाही, तर तो दर न मिळताना शेतकऱ्याचं जे कोट्यवधीचं आर्थिक नुकसान होत आहे महाराष्ट्रामध्ये, तर याच्या पार्श्वभूमीवर आत्ता आज आपण जी काही बैठक आता थोड्या वेळाने होणार आहे, या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे ठराव पारित करणार आहोत संघटनेच्या माध्यमातून. या ठरावासाठी आणि ह्या बैठकीसाठी उपस्थित महाराष्ट्रातल्या सर्व कांदा उत्पादक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं आम्ही इथं स्वागत करतो आहे. सोबतच इथं उपस्थित शेतकऱ्यांचं आम्ही स्वागत करतो आहे. आता होणाऱ्या बैठकीत आपल्याला सर्वच माहिती आम्ही त्या पुढच्या अर्ध्या तासामध्ये देऊ. आणि ह्याच माध्यमातून राज्य सरकारने, केंद्र सरकारने कांद्याच्या दरवाढीसाठी नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजे या बाबतीत सर्व त्याच्या बैठकीमध्ये निर्णय घेतले जाणार आहे, ठराव केले जाणार आहे. तर काही वेळातच आपल्याला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली जाईल.
धन्यवाद. आपण पूर्ण यूट्यूबच्या माध्यमातून ही जी काही सरांची बैठक आहे, सरांचं जे भाषण आहे ते कव्हर करणार आहोत आणि त्यांचं काय ठराव पास होतात ते देखील कव्हर करणार आहोत. So stay tune. सर्व शेतकरी बांधव जमलेले आहेत इथे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे. नेतृत्व आहे अर्थातच कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय भारत दिघोळे सर. थोड्याच वेळात सभा जी आहे ती चालू होणार आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आता सभेसाठी येत आहेत. मार्गदर्शक आहेत भारत दिघोळे सर, जे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. जे सध्या कांद्याचे मार्केट जे आहे प्रचंड असं तुटलेलं आहे, शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी भावात जो माल विकावा लागत आहे त्याच्या संदर्भात ते काय निर्णय घेतात हे मोठी उत्सुकता सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे. सो लवकरच आता सभा चालू होणार आहे.
सर्वप्रथम या मार्केट कमिटी आवारामध्ये आलेल्या महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे मी केदारनाथ नवले पाटील, स्थानिक पदाधिकारी म्हणून सर्वांचे एकदा मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो.
खऱ्या अर्थानं आजपर्यंत आपण जर बघितलं तर कांदा उत्पादक शेतकरी संघटना ही गेल्या अनेक वर्षापासून कांदा प्रश्नावर लढत आहे. सातत्यानं आंदोलनाच्या माध्यमातून असेल, निवेदनाच्या माध्यमातून असेल, सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न कांदा उत्पादक शेतकरी संघटना करत आहे. आपण जर विचार केला तर कांदा हे पीक हे महाराष्ट्रातील जवळजवळ 70% शेतकऱ्यांचं प्रमुख उपजीविकेचं साधन बनलेलं आहे आणि या प्रमुख उपजीविकेचं साधन असलेलं नगदी पीक ते आम्हाला गेल्या कित्येक वर्षापासून तोट्यामध्ये पीक करावं लागतंय आणि त्यामधून कर्जबाजारीपणा असेल, अनेक विविध शेतकरी आत्महत्या असतील, अशा अनेक गोष्टी घडत आहेत. आपण जर बघितलं तर कांदा हा नफ्याचा असावा, तो कधीही तोट्याचा नसावा, याकरता कांदा उत्पादक शेतकरी संघटना लढत आहे आणि गेल्या कित्येक दिवसापासून कांद्याचे दर हे घसरतच चालले आहे. कांद्याचे दर इतके प्रचंड कमी प्रमाणामध्ये घसरले आहे तर ते 800 ते 1000 रुपयापर्यंत आलेलं आहे. 8-9 रुपये किलो कांदा आज विकावा लागत आहे. आज जर आपण बघितलं तर कांदा हा ओला काढला होता त्यावेळेस तर सुद्धा कांद्याला चांगले दर मिळत होते, 14, 15 ते 20 रुपये किलोपर्यंत कांद्याला दर मिळत होते आणि आज जर बघितलं तर 8, 9, 10 रुपये किलो कांद्याला दर मिळत आहे. असंच जर चालू राहिलं तर निश्चितच ज्यांनी कांदा साठवून ठेवलाय असा शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होऊन आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही. आणि त्यामुळं आपण आज कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमामधून ही बैठक बोलवली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करायची किंवा सरकारला निवेदन द्यायचं, अशा जे काही आहे ते निर्णय आपण इथून पुढे घेणारच आहोत. त्यामुळं मी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक विनंती करतो की आपण जोपर्यंत सहन करत राहू तोपर्यंत आपल्यावर अन्याय होतच राहणार आहे. आपण ते 500 रुपयाने 2 रुपये किलो जरी विकलं तरी सरकारलाही काही घेणं नाही, शासनाला काही घेणं नाही. त्यांना जे फुकट खायला मिळतंय ते फुकट खाण्यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो. त्यामुळे आपल्याला कुठेतरी आता आवाज उठवावा लागेल आणि तो आवाज कशा पद्धतीने उठवायचा, कशा पद्धतीने त्याचं प्लॅनिंग करायचं, हेच आपण आजच्या बैठकीमध्ये ठरवणार आहोत. यानंतर मी विनंती करतो की अभिमानजी पगार यांना की यांनी आपलं विलास नाना रौंदळ यांना की त्यांनी कळवण तालुका अध्यक्ष आहेत ते आपल्या संघटनेचे, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
प्रथमतः मी सगळ्या म्हणजे आज आपण जी बैठक झालेली आहे आज लासलगाव बाजार समितीमध्ये, ही फक्त दिघोळे साहेबांनी प्रमुख पदाधिकारी असं बोलवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा तो मुद्दा आहे. आणि विषय असा आहे की दिघोळे साहेबांकडे जे 8 दिवसापासून सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जो तगादा लावला होता आणि साहेब सुद्धा बोलले होते की कांद्याच्या संदर्भात काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्याप्रमाणे, कारण भारत म्हणजे आशिया खंडात सगळ्यात जास्त कांदा पिकवणारा देश भारत आहे आणि भारतात सगळ्यात जास्त महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात नाशिक जिल्हा म्हणजे उत्तर महाराष्ट्र हा कांदा पिकवणारा आपला देशात सगळ्यात जास्त अग्रेसर आहे आणि आशिया खंडात सगळ्यात जास्त मोठी बाजारपेठ म्हणून लासलगाव बाजार समितीची ओळख आहे आणि त्या ऐतिहासिक बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी निर्णय दिघोळे साहेबांनी घ्यावा अशी आम्ही सगळे पदाधिकाऱ्यांनी 8 दिवसापासून त्यांच्या मागे तगादा लावलेला होता.
सगळ्यांनी की आज सुद्धा वाईट वाटतं की आपले शेतकरी एकी होत नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला हे दिवस आलेले आहेत. आणि दुसरं असं की आता म्हणजे जून महिन्यापासून, मे महिन्यापासून पाऊस चाला, पाऊसमध्ये आपण सगळे कांदा कसा तरी पिकवला, चाळीमध्ये साठवलेला आहे आणि त्याच्यात या जास्त पावसामुळे कोंब फुटत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं झालं की सरकारने आत्ताच साहेब 13, 14, 15 रुपये प्रमाणे नाफेडची खरेदी चालू आहे. आपलं सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला वाईट कोणतं वाटतं, सरकार कोणतं असो आपल्याला सरकारशी काही देणं घेणं नाही, कारण पहिल्यांदा शेतकरी हा सगळे म्हणतात की हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्यासाठी यांनी आपण जर पाहिलं तर उत्पादन खर्च पाशा पटेल काही आपले दीपक दादा काही समितीवर आहे, मला वाईट वाटतं की ते सुद्धा आज काही साहेब बोलत नाही आज कांद्यावर. आणि जर आपल्याला उत्पादन खर्च 22, 23, 25 रुपये आहे आणि नाफेडने आपला कांद्याचा दर 13, 14 आणि 12, 13, 14 आणि 15 असे तीन टप्प्यात लावलेला आहे. मग मला असं आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की हे सरकार नेमकं असं करतं का? जर आपल्याला उत्पादन खर्च तर 25 रुपये आहे, हे 14 रुपयाने खरेदी नाफेडला करतं का? की वाईट वाटतं. आपल्या कांदे साहेब चाळीमध्ये सडून गेले, आमच्या कांद्याची कोणी दखल घेत नाही आणि हे नाफेडवाले हरामखोर कमवून कमवून मोठे झाले. आम्ही आमचे बाप दादे आजले पजले कांदे करून राहिलो, आमच्या चाळी होत नाही, आमचे घर होत नाही आणि हे लखोपती करोडपती झाले. आमचा विरोध नाही, ते अजून मोठे हो, आमचं त्याच्याशी देणं घेणं नाही, परंतु आमचा जो उत्पादन खर्च आहे त्याच्यावर आधारित भाव दिला पाहिजे, बाकी आम्हाला कुठल्याही प्रकारचं घेणं नाही. माझी एक विनंती आहे की साहेबांना विनंती करेल की आपल्या या कांदा उत्पादक संघटनेच्या वतीने आम्हाला साहेब कमीत कमी नाफेडने 25 रुपये दराने कांदा खरेदी केला पाहिजे, अशी आमची एक प्रमुख मागणी आहे. ते तुम्ही तिथं तुमच्या पद्धतीने मांडावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि दुसरा विषय राहिला साहेब, जर कांद्याचा जर विचार केला, यांना आता यावर्षी मला वाटतं 71% असं काहीतरी रिक्वायरी, आम्हाला काही कळत नाही त्याच्यातली, यांना रिक्वायरी देते यांचा खराब कांदा होतो म्हणून, मग आमचा कांदा सडतो त्याच्यात काहीच वाटत नाही का यांना? आमच्या चाळीच्या चाळी बसून गेला. आम्ही जो 1000 क्विंटल भरतो तो 300-400 क्विंटल येतो, आम्हाला काही रिकव्हरी नाही. आमच्या कांद्याला काही नाही, नाफेडवाल्यांना अहो भाडं सुद्धा आहे म्हणे, काही राखायला सुद्धा माणसांचे पगार आहे, त्यांना पगार, आणि आमचं काय मग? जगाचा पोशिंदा म्हणतात, आम्हाला उत्पादन खर्च वाढलेला आहे साहेब, हा कांदा परवडत नाही. सगळ्यात महत्त्वाचा हा शेतकरी एकी का होत नाही साहेब, त्यालाही कारण आहे. आम्ही तुटलेलो आहोत सगळे, आपण सगळे शेतकरी तुटलेलो आहोत. आपली म्हणजे आपली खटकीच भरत नाही पोटाची, म्हणून आपण भांडू शकत नाही. म्हणून आम्ही साहेब तुम्हाला विनंती करतो की 2500 रुपये क्विंटलने कांदा खरेदी करायला हवा आणि हमी भाव द्यावा. आणि दुसरी मागणी अशी करा साहेब सरकारकडे तुमच्या पद्धतीने की जीवनावश्यक मधून हा कांदा वगळावा अशी अपेक्षा करतो. आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने साहेब तुम्ही लवकरात लवकर भांडून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य श्री दिघोळे साहेब यांना विनंती करतो की यांनी आपला मनोगत व्यक्त करायचं.
आजच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या कांदा मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या विशेष महत्त्वपूर्ण या बैठकीप्रसंगी उपस्थित महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर पुणे जिल्हा, धुळे जिल्ह्यातून आणि नाशिक जिल्ह्यातून या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, सर्वांचंच आता नामोल्लेख करायला तो वेळ जाईल त्याच्यात भरपूर, आणि सर्व सन्माननीय आहे, सर्व ज्यांच्या त्यांच्या परीने या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांची आर्थिक उन्नती होण्यासाठी सर्व पदाधिकारी जे आहे महाराष्ट्रातले कांदा संघटनेचे ते जीवाचं रान करताय. अहोरात्र 365 दिवस कांदा प्रश्नावरती कांदा संघटनेच्या माध्यमातून आपण लढतोय. आजच्या या विशेष बैठकीप्रसंगी उपस्थित बाजार समितीच्या या लासलगाव प्रशासनाने जी काही इथं सुविधा उपलब्ध करून दिली त्यांचंही सर्वांचं स्वागत. त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधव ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात देशात या बैठकीचं वृत्तांकन होणार आहे असे सर्व सन्माननीय पत्रकार बांधव आणि या बाजार समितीत आज कांदा विक्रीसाठी घेऊन आलेल्या या लासलगाव आणि परिसरातील सर्व जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आज आपल्याला खऱ्या अर्थाने जे काही ठराव करायचे आहे हे ठराव आता मी तुमच्या पुढे मांडत आहे. आजची जी बैठक आहे ही धोरणात्मक बैठक आहे. या बैठकीमध्ये जे काही ठरणार आहे हे पुढील किमान 10-20 वर्षे जे आहे ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भवितव्याचं एक दिशा घेणारा जी बैठक ही आज इथून होणार आहे. तर या प्रसंगी आपण संपूर्ण ताकदीने देशात आणि राज्यात काय काय कांद्याचे धोरण असावे या बाबतीत आपण जे काही पुढील काही वेळेमध्ये ठराव करतोय हे संपूर्ण ठराव राज्यातल्या एक एक कांदा उत्पादकांसाठी दिशादर्शक असतील असा मी आपल्याला ठाम विश्वास देतो. या प्रसंगी उपस्थित सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आणि मुख्य जो विषय आहे, आपले जे ठराव आहे या ठरावांच्या बाबतीत मी आपल्या पुढं ते मत मांडतोय जे ज्याला तुम्ही सर्वांनी आपल्याला हे ठराव योग्य वाटले तर आपण पाठिंबा द्यायचा आहे. पण तत्पूर्वी आता काय नेमकी स्थिती आहे, याच्यापूर्वी काय घडले आणि भविष्यात काय करायचंय याच्यावरती मी एक 2-3 मिनिटात तुम्हाला सांगतो.
गेल्या 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची आपण स्थापना केली. संघटनेचा मूळ आणि प्रमुख उद्देश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्यांनी उत्पादन खर्च केल्यापेक्षा अधिक दर मिळाला पाहिजे. कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत शेतकरी बांधवांना कुठलीही समस्या नको. मग त्या बाजार समित्या असतील, सरकार असेल, राज्यातलं केंद्रातलं ग्राहक असेल, कुठल्याही घटकाकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची लूट नको. योग्य दरात बियाणं उपलब्ध झालं पाहिजे, चांगल्या दर्जेदार बियाणं शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. त्याचबरोबर या संपूर्ण कांदा विक्री प्रक्रियेमध्ये राज्यातली बाजारपेठ, देशातली बाजारपेठ, परदेशातली बाजारपेठ ही शेतकऱ्यांपर्यंत मिळाली पाहिजे म्हणून कांदा संघटनेची आपण 10 वर्षापूर्वी स्थापना केली. संघटनेच्या माध्यमातून आपण वेळोवेळी सरकारने काही निर्यात बंदी केली असेल ती निर्यात बंदी उठवण्यासाठी मोठे आंदोलन केले, निर्यात बंदी उठवून घेतल्या. परदेशातून कांदा आयात होत असेल तर तो कांदा आयात आपण थांबवला, सरकारकडे पाठपुरावा केला. संघटनेच्या इतिहासातील सर्वात मोठं आंदोलन जे 2023 मध्ये 27 फेब्रुवारी 2023ला याच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण केलं होतं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 851 कोटी 66 लाखाचं कांदा अनुदान आपण संघटनेच्या माध्यमातून मिळवून दिलं. प्रत्येक दिवशी कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढणारी देशातली एकमेव आपली कांदा उत्पादक संघटना आहे. ही संघटना बिगर राजकीय संघटना असल्याने सत्तेतील किंवा विरोधातील कुठल्याही राज्यकर्त्यांशी आपले उघड किंवा छुपे पद्धतीने कुठलेही संबंध नाही, आपला कुठलाही राजकीय अजेंडा नाही. आपला घोषवाक्यच आहे, एकच पक्ष, कांद्यावर लक्ष. म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने आर्थिक उन्नतीसाठी आपण लढतोय. गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण बघाल तर केंद्र सरकारमध्ये कुठल्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, भाजपाचा असू द्या किंवा विविध आघाड्या एकत्र येऊन झालेलं केंद्र सरकार असू द्या, सर्व सरकारांनी आतापर्यंत कांद्याच्या बाबतीत चुकीचे धोरणं, निर्यात धोरणं, आयात धोरणं अवलंबल्यामुळं शेतकऱ्यांना आतापर्यंत झालेलं जे नुकसान आहे, मागच्या 20-25 वर्षातलं नुकसान जर त्याची हिशोब करायचा झाला तर किमान 1 लाख कोटीचं नुकसान महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झालंय. 1 लाख कोटी हे शेतकऱ्यांच्या कुटुंबात घरात आले असते, परंतु सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे आपले ते डुबलेले आहे, बुडालेले आहे. यापुढील काळात आपल्याला कुठल्याही प्रकारची आपली लूट होणार नाही म्हणून आपल्याला एक संघ राहायचंय, संघटित राहायचं आहे. त्याचबरोबर राज्य सरकार आहे, आपल्या महाराष्ट्रातलं प्रमुख नगदी पीक हे कांद्याचंच पीक आहे आणि ह्या महाराष्ट्र सरकार मग ते कुठल्याही पक्षाचं असू द्या, महाराष्ट्र सरकारने कांद्याच्या प्रश्नी सातत्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेतले पाहिजे, यासाठी आपल्याला आजच्या बैठकीत ठराव करायचे आहे. आणि पुढील काळामध्ये
आपला कांदा उत्पादक शेतकरी मग 1 जानेवारीपासून 31 डिसेंबरपर्यंत वर्षाच्या 12 महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी आपल्या शेतकऱ्याचा कांदा जेव्हा मार्केटांमध्ये विकायला येत असेल तर आपल्याला किमान उत्पादन खर्चापेक्षा अधिक, आज आपला उत्पादन खर्च 2200 ते 2500 रुपये प्रति क्विंटल इतका येत आहे, तर आपला कांदा किमान 3000 रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक दराने विकला गेला पाहिजे. यासाठी आपल्याला यापुढील काळात आपल्याला सातत्याने काम करायचं आहे. मी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विश्वास देऊ इच्छितो की येणारा काळ हा जो आहे, आपल्याला कांदा अगदी सोन्याच्या भावात जर विकायचा असेल तर कांदा उत्पादक संघटनेने घेतलेल्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याला ठामपणाने संघटनेच्या पाठीशी उभं राहावं लागेल. आपण प्रत्येक शेतकरी आपापली कांद्याची शेती करत असताना आपल्याकडे प्रत्येकाकडे इतका वेळ नाही की आपण कांद्याच्या बाजारभाव मिळवण्यासाठी आपण लढा लढू शकतो, पण आपल्या हिस्स्याची लढाई लढणारी जी कांदा उत्पादक संघटना आहे तिच्या पाठीशी आपण सर्वप्रती मदत करून संघटनेच्या पाठीशी भक्कमपणे भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. आजचे जे महत्त्वाचे आपण 6-7 ठराव करणार आहे ते ठराव मी तुमच्या पुढे मांडतो. याच्यातला सर्वात प्रमुख आणि मुख्य ठराव, येणाऱ्या पुढील 10 वर्षापर्यंत केंद्र सरकारने कांद्याचं नो एक्सपोर्ट बॅन पॉलिसी म्हणजे कांद्याची निर्यात बंदी नाही असे धोरण तयार करावे, हा आपला पहिला ठराव आहे. दुसरा ठराव, राज्य सरकारने कांद्याचे संपूर्ण महाराष्ट्रातले जे जे कांदा उत्पादक जिल्हे आहे जिथं मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं, ह्या कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारने केंद्राच्या मदतीने स्वतंत्र असे प्रक्रिया उद्योग याची उभारणी करावी, हा दुसरा ठराव. तिसरा ठराव, महाराष्ट्र सरकारने स्वतंत्र कांद्याच्या महामंडळाची निर्मिती करावी, हा आपला तिसरा ठराव. चौथा ठराव, केंद्र सरकारने स्वतंत्रपणे कांद्याच्या देशांतर्गत जी वाहतूक आहे या वाहतुकीसाठी किमान 5% रोडटेप म्हणून तो जाहीर करावा. पाचवा ठराव, केंद्र सरकारने कांद्याच्या उत्पादन खर्चावरती आधारित थेट 30 रुपये प्रति किलो, 3000 रुपये प्रति क्विंटलचा हमी भाव अतितातडीने जाहीर करावा. पुढचा ठराव आहे की महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांची राज्य सरकारने स्वतंत्र गणना करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना स्वतंत्र गणना करून महाराष्ट्रात आणि देशात एकूण कांद्याच्या किती टनाची गरज आहे, 50 लाख टन किंवा आणखीन जो काही 100 लाख टन किंवा जितका काही कांदा देशाला लागतोय हा कांदा आपण निर्माण करतोय, शेतकरी उत्पादित करतोय, या देशाच्या कांद्याची एकूण गरज, माझ्याकडून आकडे सांगताना चुकले असतील, परंतु हेतू आमचा स्पष्ट आणि स्वच्छ आहे की जितका देशातल्या जनतेला कांदा लागतो, 140 कोटी लोकसंख्येला, या कांद्याचं उत्पादन याचा आकडा सरकारने आधी जाहीर करावा आणि अतिरिक्त जो कांदा आम्ही पिकवणार आहे या कांद्याला परदेशात जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा आडफाटा निर्माण करू नये. त्याचबरोबर कांद्याला एक स्वतंत्र उद्योगाचा दर्जा हा केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित द्यावा, असे आपले 6 ते 7 प्रमुख ठराव आहे जे आजच्या बैठकीत मी तुमच्या पुढे मांडले आहे. तुम्ही जर बारकाईने आम्ही मांडलेले ठराव ऐकले असतील तर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने आता जे काही ठराव मांडले या ठरावाला या कांदा संघटनेचे उपस्थित पदाधिकारी आणि इथं उपस्थित असलेले कांदा उत्पादक शेतकरी यांचा जर पाठिंबा असेल तर आपण हात वर करून आम्हाला याला पाठिंबा द्यायचा आहे.
एकच पक्ष, एकच पक्ष. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पक्ष, एकच पक्ष. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता हर्षल राव, आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आम्ही सातत्याने गेल्या 10 वर्षापासून लढतोय, पण आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्हाला कांद्याचा उत्पादक जे शेतकरी आहे हे वेळ प्रसंगी त्यांच्या कामात इतके व्यस्त असतात आणि ते वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये असतात. तर तुमच्या हिश्श्याची लढाई आम्ही लढण्यासाठी आम्हाला तुमचा भक्कम पाठिंबा पाहिजे. आणि आता आज जे आपण ठराव केले आहे या ठरावामध्ये आपण या ठरावाच्या प्रती राज्य सरकारचे ठराव राज्य सरकारकडं आणि केंद्र सरकारचे ठराव केंद्र सरकारकडं येत्या 2 दिवसामध्ये आपण प्रत्यक्षामध्ये मुंबईत जाऊन संघटनेचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेईल, त्यांना ते ठरावाच्या प्रती देतील, ती मागणी अति तातडीने करेल आणि त्याचबरोबर केंद्रातले जे ठराव आहे ते केंद्र सरकारकडे पोहोचवण्याचं कांदा संघटनेकडून काम केलं जाईल. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला यापुढील काळामध्ये कांदा संघटनेच्या माध्यमातून आपली कुठली समस्या असली ती समस्या सोडवण्यासाठी वेळ प्रसंगी आपल्याला कधी संघटनेकडे फोन करायची वेळ आली तर प्रत्येकाने आपला मोबाईल काढा. संघटनेचा अधिकृत मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला देतोय, तो मोबाईल नंबर तुम्ही टिपून घ्या, तो आपल्याकडे सेव्ह असू द्या. आपण आपल्या समस्येसाठी आपल्या गावातल्या, परिसरातल्या, तालुक्यातल्या कुठल्याही शेतकऱ्यासाठी काही समस्या निर्माण झाली तर कांदा संघटनेकडे आपण व्हॉट्सअप मेसेजद्वारे तक्रार करू शकतो, फोन करूनही तक्रार करू शकतो. मग आपली ती तक्रार काही असू द्या, तिचा न्याय देण्याचं काम कांदा संघटना करेल. मी नंबर सांगतोय 2 वेळेस, तुम्ही तो व्यवस्थित टिपून घ्या आणि तो आपल्या मोबाईलमध्ये असू द्या. 9921 889658. नंबर पुन्हा एकदा सांगतोय, 99218 89698. हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये कांदा संघटना आहे किंवा भारत दिघोळे कांदा संघटना अध्यक्ष या नावाने सेव्ह करा. या नंबरवरती तुम्ही काही समस्या असेल शेतकऱ्यांची, आपण ती सोडवली जाईल. आणि याचबरोबर आजच्या बैठकीनंतर आपल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला एक महत्त्वाचं पत्रही द्यायचं आहे, ते नंतर दिलं जाईल. आम्ही ते मीडियाला नक्कीच कळवू. हे दोन प्रकारचे दोन वेगळे विषय. आजची बैठक, या बैठकीत मांडलेले ठराव आणि एक बाजार समितीला पत्र, हे दोन वेगळे विषय आहे. आम्ही ते मीडियाला त्या माध्यमात कळवू. आज या प्रसंगी इथं बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही कांदा संघटनेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. सर्व सहकाऱ्यांचं, त्यांची सर्व प्रशासनाचं आणि सर्व कर्मचारी वृंद जे आहे त्यांनी चांगली इथं सुविधा उपलब्ध करून त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि आजची जी आपली महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची बैठक आहे, जे ठराव आपले पास झालेले आहे, जे ठराव पारित झाले, याच्यासह आपली बैठक आटोपली आहे. आता 3 वाजता जो लिलाव सुरू होईल, आम्ही 5-10 मिनिटे लिलावाचं कार्य जे आता सुरू होते त्याच्यात पण भेट देतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये किमान 3000पेक्षा कमी दरच नको आम्हाला, यासाठी आपण पूर्ण राज्यामध्ये क्रांतिकारी काम करू. तुमची भक्कम साथ आम्हाला मिळेल अशा अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर जून आणि जुलै महिन्यामध्ये कांद्याचे खूप दर कमी झाले, त्याबद्दल सरकार
एक ठराव त्याच्यामध्ये राहून गेला दुर्दैवाने, तो ठराव आता आपण वाढवून घेतोय. आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व कांदा उत्पादकांना मागील अनेक महिन्यांपासून जो किमान 2000 ह्या किमतीपेक्षा कमी दराने जो काही कांदा विकला गेला, या कांद्याला 1000 रुपये प्रति क्विंटलचं अनुदान आपण महाराष्ट्र सरकारकडे मागतोय, त्याचा प्रचंड ताकदीने पाठपुरावा करू. यापूर्वी आपण 850 कोटीचं अनुदान मिळवले, आता किमान 2-2.5 हजार कोटीचं अनुदान आपण मिळवण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करू. हा एक ठराव त्याच्यामध्ये निश्चित आपण आता पारित केलेला आहे. याला आपला पाठिंबा पाहिजे, तुम्ही हात वर करून पाठिंबा. धन्यवाद सर्वांचे.
शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची बैठक इथे संपन्न झालेली होती लासलगावला. भारत दिघोळे सर जे आहेत ते संस्थापक अध्यक्ष कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे, ते अतिशय महत्त्वाचे ठराव त्यांनी पास केलेले आहेत आणि आशा करतो की शेतकऱ्यांना जे ते आहे ते लवकरात लवकर न्याय मिळवून देतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.